हाय, नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो. मी परत शनिवारी Wasima Kazi तुमच्यासाठी घेऊन आलेले एक छानपैकी व्हिडिओ. आणि माझ्या भगिनी नेहमीच माझ्या व्हिडिओची वाट पाहत असतात की कधी शनिवार येते आणि कधी आपण भेटू आणि कधी आपण एकदाचं बोलू. म्हणून मी तुमच्यासाठी आठवणीनं शनिवारी व्हिडिओ काढते माझ्या भगिनींनो, कारण मला माहिती आहे की तुम्ही माझी आठवण काढत असताना मला पण तुमच्या सगळ्यांची खूप आठवण येते. मला आज हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे माझा की माझ्या भगिनीनो, तुम्हाला एवढंच सांगायचं आहे मला की जे आपला सुपरवायझरचा GR होता तोच आपला पुढे राहणार आहे. आपल्या सगळे 50% भरती सेविकामधूनच झाली पाहिजे. जो नियम आहे तोच लागू होणार आणि 50% ते लोक बाहेरून घेणार होते. दुसरे, आपल्या संपाकाळातील मानधन आपल्याला का नाही भेटले, तर तुम्ही लक्ष देऊन ऐका. आणि जे नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलवर लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला चॅनलवरचा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा आणि पुढे पुढे व्हिडिओ पाठवा. आता मला तुम्हाला एकच गोष्ट माझ्या भगिनींना सांगायची आहे की तुम्ही जो माझ्या व्हिडिओवर माहिती बघता ती मी खूप सर्च करून तुमच्यासाठी माहिती घेते. मला आनंद होईल तुम्ही कमेंट केलं, माझं प्रोत्साहन वाढतं. सांगायची गोष्ट आज अशी आहे की आपल्या काही महाराष्ट्रातील भगिनींनी आपल्या संपा काळामध्ये रिपोर्ट दिला. कमीत कमी 200-300 भगिनींनी काम केलं, त्यांनी संपात सहभागी झाल्या नाही तर त्यांचं मानधन निघालेलं आहे. त्याच्यामुळे आपली कामं रखडलेली आहेत. बोलतात ना, शीतावरून भाताची परीक्षा होते, त्याप्रमाणे शासनाला एक पॉईंट मिळालेला आहे की या महिलांनी कामं केली, यांच्या मुख्य सेविकेने पगार काढला, मग तुम्ही का नाही केलं? बघूया पुढं काय होतं. त्याच्यावर केस चाललेली आहे, चर्चा चाललेली आहे, कंटिन्यू शासनाला लेटर लिहिलेले आहे. आता आचारसंहिता आहे तर आपली काही कामं होणार नाही, ते आपल्याला चांगल्या रीतीने माहिती आहे. तर दुसरी सांगायची गोष्ट झाली तर आपल्याला एक काम आता करायचं आहे भगिनींनो, ही वेळ आहे. काय माझ्या भगिनी मला बोलल्या की नाही आपल्याला ना मतदानावर बहिष्कार टाकायचा, मतदान करायचं नाही हे ते. तायांनो, आपण रागाच्या भरात खूप काही बोललेलो, पण मी तुम्हाला एक सांगू, जर आपण मतदानाला बाहेर निघालो नाही तर त्यांचे जे भ्रष्ट लोक आहेत, भ्रष्ट नेता आहेत, तेच लोक मतदान करणार आणि परत तेच निवडून येणार जे भ्रष्टाचारी आहेत. तर आपल्याला जर चांगला नेता निवडून आणायचा असेल तर 100% मतदान घडवून आणायचं का नाही, तरी आपलं जनजागृतीचा कार्यक्रम हा आपला एक राष्ट्रीय कार्यक्रम आहे. आणि मी खूप जागी माझ्या अंगणवाडी सेविका भगिनींना घेऊन नुक्कड नाटक केलं. मतदान एक राष्ट्रीय त्योहार, मतदान पण सणासारखा साजरा केला पाहिजे, नाहीतर त्या लोकांना हक्कच नाही बोलण्याचा जे मतदानाच्या दिवशी बाहेर निघत नाहीत. आता कुठे कुठे खूप जागी मतदान झालं. आता 20 मेला मुंबईमध्ये मतदान आहे आणि 20 मेला जे मुंबईत मतदान आहे आणि मुंबई म्हणजे भारताची आर्थिक राजधानी समजली जाते आणि इथे खूप महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. आणि आपल्या कमीत कमी 6,000 ते 7,000 अंगणवाड्या मुंबईमध्ये आहेत. मिनी अंगणवाड्यात एक 200-300 असतील, तर असे म्हणजे आपल्याकडे 7,000 अंगणवाडी टोटल आहेत. आणि या 7,000 अंगणवाडीमध्ये एका अंगणवाडीत 1000पर्यंत लोकसंख्या असते, त्याच्यामधले कमीत कमी 700 लोक मतदान करतात, बरोबर? तर मुलं सोडा 100 किशोरवयीन मुलं सोडा, बाकीचे सगळे मतदान करतात. ते मतदान घडवून आणायचं, मतदान आपल्या एरियात सांगायचं, सगळ्या लोकांना जनजागृती करायची की मतदानासाठी बाहेर ठेवा. आणि आता आपल्याला मतदानमध्ये जे उमेदवार उभे आहेत, अहो आपण हे ना भारताच्या राजाचं मतदान करतोय. राजाचे मतदान करताना आपल्याला काही विचार केला पाहिजे का नाही? साधा नगरसेवक सरपंच हे इलेक्शन असलं, मतदान असलं तर सगळी लोकं बाहेर निघतात, आमदाराला पण बऱ्याचपैकी वोटिंग होते. मग ह्या एवढे महत्त्वाचं इलेक्शन, एवढे महत्त्वाचं मतदान असताना याच्यामध्ये काय मतदान भरपूर होत नाही का, कमी राहते? आपण जनजागृती करायची, आपण बहिष्कार करण्यापेक्षा मतदान करायचं. मतदान केलं तर आपल्यासारखे सर्वसामान्य लोक जे आपले लाभार्थी आहेत ते बाहेर निघून मतदान करतील आणि काहीतरी भ्रष्ट लोकांमध्ये फरक होईल. आपण नाही गेलं तर ते त्यांच्या भ्रष्ट नेते बोगस मतदान करतात, मेलेल्या लोकांचे मतदान करतात, काही ना काही चालाक्या करून, कारण त्यांना त्यांची फंडे माहीत असतात. आणि ही सगळी कामं कोण करतं? आता ज्यांनी खासदाराचं तिकीट ज्याला भेटलेलं आहे आणि त्यांनी त्यांना एक आश्वासन दिलेलं असतं, ते खोटं असो किंवा खरं असो आपल्याला काही घेणं देणं नाही, पण एवढं चर्चेत राहून एकदम पुढं पुढं जाऊन एवढं एवढं धावून धावून कोण काम करतं? ज्यांना येणाऱ्या मतदानात आमदाराची तिकीटाचं आश्वासन असतं, नगरसेवकाच्या तिकिटाचं आश्वासन असतं, सरपंचाचं, तर त्यांचीच लोकं पुढं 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 करणार. वोटिंग कमी झाली तर त्याच्यामधूनच निर्णय लागणार. तर आपल्याला जास्तीत जास्त वोटिंग घडवून आणायचे, त्याच्यामुळे आपल्या लोकांना बाहेर काढावं लागणार, आपल्या लोकांना मतदान घडवून आणावं लागणार, तरच आपण काहीतरी बोलू आणि भारत माताचं संरक्षण करायचं आहे. आज एक सेविका म्हणून मला सगळी शिक्षिका म्हणून बघतात, तर माझं कर्तव्य आहे उद्या जेव्हा 15 ऑगस्ट स्वराज्य, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसाचा दिवस येईल तेव्हा आपण काय तोंड दाखवणार जर आपण मतदानात सहभागी नाही झालो आणि आपण मतदान नाही केलं. माझ्या भगिनीनो, मतदानावर बहिष्कार नाही टाकायचा आहे, मतदानात सामील व्हायचं आहे. पण ज्या येणाऱ्या उमेदवार आहेत त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की आमच्या अंगणवाडी सेविकासाठी तुम्ही काय करणार? ही मी खोटं बोलत नाही, मी हा प्रश्न मतदार इथल्या जे माझे कॅन्डिडेट आहेत माझ्या एरियातले, जे आमच्याकडे भेटायला आले त्यांना मी प्रश्न केलेला आहे स्पष्टपणे, तुम्ही दिल्लीला जाणार तेव्हा आमच्या अंगणवाडी सेविकासाठी काय करणार तुम्ही? का आमच्या बालकांनी गरीब आहेत म्हणून रोज खिचडी आणि चणे आणि वाटाणेच खायचे? का आमच्या बालकांना वेगळा चांगला खाऊ भेटू शकत नाही? का आमच्या मुलांना अंडी, केळी, दूध भेटू शकत नाही? का सांगायला गेलं तर कुपोषण कमी करण्यासाठी अंगणवाड्यात चांगला खाऊ दिला पाहिजे, पण त्या खाऊच्या नावावर फक्त खिचडी, रोज रोज काय मुलांनी तेच खायचं, खिचडी, लापशी, उसळ आणि चिवडा आणि लाडू एवढंच असतं. याच्यामध्ये काय असतं का नाही? तर आमच्या अंगणवाडीच्या मुलांच्या आहारात तुम्ही काय बदल करणार? आमच्या गरोदर स्तनदा मातासाठी तुम्ही काय देणार? त्यांच्यासाठी डबल आहार पाहिजे, त्यांना चांगली सुविधा पाहिजे. आता आमच्या ज्या गरोदर आहेत त्या जेव्हा हॉस्पिटलमध्ये जातात, सर्वसामान्य घरचे असतात, तेवढे पैसे नसतात, तर सरकारी हॉस्पिटलमध्ये त्या जातात. तर तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये आमच्या गरोदर महिलांना बेड अवेलेबल करून देणार का? औषध उपचारासाठी सगळी किट अवेलेबल करून देणार का? सांगायला गेलं तर सरकारी दवाखान्यामध्ये फुकट होत्यात डिलिव्हऱ्या, पण असं काय होत नाही, बाहेरून सगळे औषधं वगैरे मागवतात, ते सत्य आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्यांना हा प्रश्न करा. आमचे जे लाभार्थी आहेत त्या गरोदर आहेत, जेव्हा जातात त्यांना लाईनीत उभा राहावं लागतं, त्यांच्यासाठी काही सुविधा आहेत का? बेड अवेलेबल आहेत का? लेबर वार्डची काय दशा आहे? तुम्ही ते बदलणार का? आमच्या मुलांचं शिक्षण 10वीपर्यंत शाळा का नाही करत तुम्ही? 10वीपर्यंत शाळा करणार का? का आमच्या मुलांनी 7वीपर्यंत शिकायचं आणि तुमच्या मुलांनी अमेरिकाला आणि दुबई लंडनला जाऊन शिकून यायचं? हा प्रश्न करा. एकटीला भीती वाटायचं असेल तर सगळ्या अंगणवाडी सेविका मिळून 5-25 मिळून मीटिंगमध्ये जेव्हा तो नेता तुम्हाला नक्की येणार तुमच्याकडे, कारण आपल्याकडे लीड आहे, आपल्याकडे 1000 लोकसंख्या आहे, आपल्याकडे 500 तरी मत आहेत आणि त्याच्यामधली 100 लोकं तर आपलं ऐकतातच. तर नक्की प्रत्येक कॅन्डिडेट जो उभा आहे आपल्याकडे येणार. प्रश्न करा, डोळ्यात डोळ्या घालून प्रश्न करा, बोला, कारण ते आपल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला बांधील आहेत, कारण त्यांना ह्याची पगार आहे. आपण GST भरतोय, आपण टॅक्स भरतोय, हे सगळे पैसे आपलेच आहेत. त्याच्यामधून त्यांना पगार, त्यांना रिचार्ज, त्यांच्या गाड्या, त्यांच्या ऑफिस, हे सगळं होतं. त्यांना प्रश्न करा. दुसऱ्याचं सोडा, जगाचं सोडा, दुनियाचं सोडा, सगळ्याचं सोडा. मी एक अंगणवाडी कर्मचारी म्हणून काम करते, तर माझ्यासाठी तुम्ही काय करणार? माझं मानधन जे आहे ते तुम्ही मला वेतन सुरू करणार का? आम्हाला तुम्ही वेतन सुरू करणार? आमच्या अंगणवाडी केंद्राचे भाडे वाढवणार? आमच्या अंगणवाडीचा भत्ता वाढवणार? आमच्या अंगणवाडीसाठी तुम्ही चांगलं खाऊ देणार? आमच्या अंगणवाडी सेविकासाठी तुम्ही ग्रॅज्युटी कधी करणार? आमच्या अंगणवाडी सेविकासाठी तुम्ही शासकीय दर्जाचा कधी GR काढणार? आमच्या अंगणवाडी सेविकामधूनच सुपरवायझर व्हावी याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार? तायांनो, प्रश्न करा. मुंबई ही खूप इम्पॉर्टंट, खूप महत्त्वाची जागा आहे. इथे कॅन्डिडेट उभे आहेत, सहा सहा जागी कॅन्डिडेट उभे आहेत आणि मतदान होत आहे. त्यांना प्रश्न करा, ते येणार आपल्याकडे. मी प्रश्न सगळ्या माझ्या महिलांना, 200 अंगणवाडी सेविकांना घेऊन हा प्रश्न केलेला आहे आणि त्यांनी आम्हाला होकार दिलेला आहे. तर नक्कीच दिल्लीत आमची आवाज जाणार आहे. तर आपल्याला प्रश्न करायचा आहे त्यांना. आमच्या किशोरवयी मुली, ज्या 11 वर्षाच्या किशोरवयी मुली आहेत, 18 वर्षापर्यंत त्यांचा आढावा आम्हाला घ्यायचा असतो. फक्त आढावा घेऊन चालतं का? गोरगरिबाच्या मुली काय खाणार? त्यांच्यासाठी तुम्ही काय आयर्नच्या गोळ्या, त्यांच्यासाठी काय कॅम्प तुम्ही फ्रीमध्ये, त्यांच्यासाठी काय खाऊ सुरू करणार का? आणि का 11 ते 18 वर्षाच्या मुलींचं शिक्षणाचे पैसे तुम्ही भरू शकत नाही का? त्यांना शिक्षण फ्री करू शकत नाही का? त्यांना शिक्षणाची किट अवेलेबल करू शकत नाही? तुम्ही प्रायव्हेट शाळा का बंद करू शकत नाही का? तुम्ही प्रायव्हेट शाळा जास्तीत जास्त वाढवतायत आणि हा बाजार चालवला आहे आणि आमच्या मुलाचं शिक्षण होत नाही.
तायांनो, प्रश्न करा, घाबरायचं नाही. आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे. जो मतदानमध्ये उभा राहतो त्यांना आपल्याला विचारायचं आहे, त्याचा मॅनिफेस्टो विचारायचा आहे, बाबा रे तू काय करणार आहे आमच्यासाठी, ताई गं तू काय करणार आहे आमच्यासाठी. नाहीतर ते लोक येतात, तुम्हाला नमस्कार करून जातात. तुम्ही कुणाचा झेंडा घेऊन फिरता, का फिरता, कशासाठी जाता, या सगळ्याचा अभ्यास करा. अजून वेळ आहे आपल्याकडे, त्यांना प्रश्न विचारा, तुम्ही आमच्यासाठी काय करणार. त्यांच्याकडून व्हिडिओ काढा, त्यांचा आवाज रेकॉर्डिंग करा, कारण नंतर त्यांचेच आमदार, नगरसेवक हे सगळे होणार आहेत. आपू फोन बंद कर. त्यांचे फोन वाजते माझ्या मुलाचा. त्यांचे सगळे नगरसेवक, खासदार, आमदार सगळे त्यांचेच होणार आहेत. मग ते परत परत आपल्याकडे येणार आहेत. 5 वर्षाला एकदा मतदान नसतं, 5 वर्षात 3दा मतदान असतं, लक्षात ठेवा. तर ह्या वेळेस जर ते चुकले तर आपण आमदारकीला पकडू, आमदारकीला चुकले तर सरपंच, नगरसेवकाला पकडू, पण त्यांना पकडू शकतो, पण त्यांना प्रश्न करा, दिल्लीत जाऊन माझ्यासाठी काय बदल करणार, अंगणवाडी सेविकासाठी काय बदल करणार, आमच्या उन्हाने काही महिला गेल्या त्यांच्यासाठी तुम्ही काय लाभ दिला का, आमच्या संपामध्ये सेविका भगिनी, मदतनीस भगिनींचे जीव गेला त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं का, आमच्या LICचे पैसे तुरंत देणार का, आमचा एक रकमी लाभ तुम्ही वाढवणार का, आमच्या अंगणवाडीच्या मुलांना तुम्ही शैक्षणिक साहित्य देणार का, आमच्या अंगणवाडीच्या मुलांना तुम्ही या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार का. प्रश्न करा, प्रश्न करा, त्या कॅन्डिडेटला प्रश्न करा. येड्यासारखा माझा भाऊ आला, माझी ताई आली, झेंडे घेऊन फिरू नका त्यांच्या मागं रेल्यामध्ये. हे आपलं काम नाही आहे. आपल्याला प्रश्न करायचा आहे, शिक्षणात काय बदल करणार आहे बाबा. अरे तुम्हाला साधा अंगणवाडी सेविका आणि आता तर अंगणवाडी मदतनीस म्हणून तुम्हाला पदवीधर लागते, 15वी लागते, मग तुमच्याकडे 10वी आणि 12वी नापास कसे काय खासदार होऊ शकतात? 7वी शिकलेले खासदार कसे काय होऊ शकतात? त्यांच्याकडे काय पुरावा आहे का? त्यांच्या डिग्र्या बघा, ते शिकलेले आहेत का, ते क्रिमिनल आहेत का? अहो जेलमध्ये राहणारी लोकंसुद्धा इलेक्शन लढू शकतात. मग एका चांगल्या अंगणवाडी कार्यकर्तीनं काही काम केलं तर तिला का तुम्ही वाढवून देऊ शकत नाही पगार? सगळं का तुम्हीच खाणार? जेवढं आमचं मानधन आहे तेवढं तुमचं महिन्याचं रिचार्ज नाही. हे बंगले, हे तुमच्या अंगातले कपडे, हे तुमचे घड्याळं, हे तुमच्या गाड्या कुठून आल्या? आम्ही टॅक्स भरून आलो. अंगणवाडी तायांनो, हा प्रश्न त्या कॅन्डिडेटला विचारा, आमच्यासाठी काय करणार? आमच्या 35 वर्ष ते 50 वर्षाच्या स्त्रिया अशाच घरी बसलेल्या आहेत, त्यांना घरकाम देणार का? बचत गटांच्या महिलांसाठी तुम्ही काय करणार? तुम्ही आरोग्य सेविकांसाठी काय करणार? तुम्ही आशा वर्करसाठी काय करणार? तुम्ही मिनी अंगणवाडी ताईचं काय करणार? सगळे प्रश्न विचारा. आमच्याकडे ज्या विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार? म्हाताऱ्या महिलांना काय करणार तुम्ही? ज्यांचं वय झालेलं आहे, काम करू शकत नाही, त्यांना काय देणार? त्यांचा मॅनिफेस्टो बघा, त्यांना प्रश्न विचारा आणि मग मतदान करा. नाहीतर कोणी सर्वसाधारण जर एक माणूस उभा असेल तर त्यांना मतदान करा आणि मतदान आपलं वाया जाऊ देऊ नका. आपले ठरलेलं आहे आपल्याला कोणाला निवडायचं आणि कोणाची सरकार आणायची आहे. पूर्ण भारतात बदल बदल पाहिजे असेल तर 100% मतदान आपण बाहेर निघून केलंच पाहिजे. फक्त चार चार पीस आणि एक हंडा रसा आणि मग 5 वर्ष बोंबलत बसा, हे कामं करू नका तायांनो. माझ्याकडे वेळ नाही आहे, मला जरा बाहेर जायचं आहे, घरात फंक्शन आहे. मी पण तुमच्यासाठी हा व्हिडिओ नेहमी माझी सवय तर मी टाकते. आनंदी राहा. बघा, उन्हातून आपल्या दोन भगिनीचा मृत्यू झाला. उन्हात जास्ती जाऊ नका, गृहभेटी करू नका, फिरू नका, जास्ती परेशान होऊ नका. पण आलेल्या कॅन्डिडेटला प्रश्न विचारा, अंगणवाडीत काय बदल होणार, काय करणार आमच्यासाठी? तुमच्या बहिणीसाठी केलं, तुमच्या आईसाठी केलं, बंगले बांधले, घर घेतले, गाड्या घेतले, अंगणवाडी ताईसाठी काय करणार तुम्ही? आमच्या लाभार्थ्यासाठी काय करणार? आम्हाला बदल हवा आहे, बदल हवा आहे. हे माझ्या संविधानाने दिलेला मला अधिकार आहे. आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू शकतो. सरळ त्यांच्या तोंडावर बोला, घाबरायची काही गरज नाही. आपला अधिकार आहे. आपण एरियात कामं करतो, एरियात किती घाण असते, एरियात किती प्रॉब्लेम असतो, लोकांना किती प्रॉब्लेम असतो, पाणी नसतं, राशन वेळेवर मिळत नाही, महागाई वाढली, सगळे प्रश्न करा. आणि त्याच्यानंतर डोळे, कान, तोंड, डोकं सगळं मेंदू उघडून मतदान करा, म्हणजे काहीतरी बदल होईल आणि आपली जी कामं करायची ती पूर्ण येईल. नवीन नवीन चेहऱ्यांना चान्स द्या, जे उभा राहिलेत त्यांना नवीन लोकांना मतदान करा. बघूया नवीन चेहरे काय करतात, एकदा तरी निवडून येऊन आपल्यासाठी काय करतात हे आपल्याला बघायचं आहे आणि त्यांना चान्स द्यायचा आहे. आणि सगळ्यांनी मिळून भगिनींनो मतदानाची जनजागृती करायची आणि 100% मतदान घडवून आणायचं. आपल्याला मतदानावर बहिष्कार टाकायचा नाही, नाहीतर त्यांचेच भ्रष्ट लोक, त्यांचेच नेते, त्यांचेच चेलेचपाटे बोगस वोटं करून परत निवडून येऊन आपल्यावर 5 वर्ष ते सत्ता करणार घाणेरडी. म्हणून आपल्याला मतदानाला उतरायचं आहे, सगळ्या लाभार्थ्यांना बाहेर काढायचं आहे आणि मतदान घडवून आणायचं आहे. माझ्या तायांनो, मी एवढंच बोलून आज माझं इथंच थांबवणार आहे. आपलं मानधन अजून या मागच्या महिन्याचं आलेलं नाही, काही मानधनात वाढ झालेली नाही. आचारसंहिता आहे तशी कारणं सांगतात, त्यांची सगळी कामं सुरू आहेत, ॲडव्हर्टाईज हे ते सगळं, पण आपल्यासाठी आचारसंहिता आहे, असू द्या. आपले शाप खूप वाईट आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आणि आपले आशीर्वाद पण खूप चांगले हे पण माहिती आहे. पण तुम्ही तायांनो हसत राहा, खेळत राहा, जेवण करत जा वेळेवर, स्वतःची काळजी घ्या, मी नेहमी नेहमी म्हणते. आणि धन्यवाद माझ्या भगिनीनं मला ऐकल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. व्हिडिओ पुढे पुढे पाठवत चला, मतदान जवळ आहे. 20 तारखेला, 20 तारखेला, 20 मेला मतदान आहे मुंबईमध्ये. धन्यवाद. आदिल.